अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. भोसे येथील अटक करून त्याच्या ताब्यातील दोन लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्याची कारवाई मिरज ग्रामीण पोलिसांनी केली आहे. मिरज तालुक्यातील भोसे येथील सौ यशोदा शैलेश बंडगर यांच्या घरी सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चोरी झाली होती. चोरट्यांनी घरातील तिजोरी फोडून तिजोरीतील सोन्याचं गंठण, चेन चोरून नेली होती. सदर चोरी प्रकरणी सौ यशोदा बंडगर यांनी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल केला होता. अवघ्या एक महिन्याच्या आत मिरज ग्रामीण पोलिसांनी तपास करत चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी निलेश आनंदा बंडगर वय तेहतीस, राहणार भोसे याला अटक करून त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्यानं आपल्या ताब्यातील दोन लाख वीस हजार रुपये किमतीचे सोन्याचं गंठण व चेन जप्त करण्याची कारवाई केली. या कारवाईत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, हेमंत ओमासे, शशिकांत जाधव, किरण कांबळे, विकास भोसले, प्रदीप कुंभार यांनी भाग घेतला.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.